तर आज या व्हिडिओमध्ये आपण भाषण कौशल्य बघणार आहोत, जे कम्युनिकेशन स्किलमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो टॉपिक आहे तो आहे भाषण कौशल्य. तर भाषण म्हणजे काय नेमकं आपण समजून घेऊ या व्हिडिओमध्ये, आणि भाषणाची गरज कशासाठी असते आणि नेमकी भाषणाची व्याख्या काय आहे. सर्वप्रथम नेमकं भाषण म्हणल्याच्या नंतर आपल्या डोळ्यासमोर एक इमेज उभी राहते की एक कोणतरी व्यक्ती समोर उभा आहे, माईक असेल तर माईक, आणि त्याच्यासमोर काही थोडे गर्दी करणारे व्यक्ती समोर आहेत. म्हणजेच एक लोकांचा समूह आहे आणि त्या लोकांच्या समूहावर कोणतरी एक व्यक्ती समोर येऊन त्याचे विचार मांडत आहे, मत प्रकट करत आहे किंवा एखाद्या विशिष्ट विषयावर मार्गदर्शन किंवा काही त्यांच्याकडून ज्या गोष्टी महत्त्वाच्या असतात ते सांगण्याचा प्रयत्न करते. त्याच्या अनुभवाच्या माध्यमातून, त्याच्या कार्याच्या माध्यमातून एका विशिष्ट विषयावर तो काहीतरी लोकांना जागृती करून देण्याचं काम करत असतो. तर अशा प्रकारची एक भाषणाची थीम आहे. तर नेमकी आपण डेफिनेशन समजून घेऊ की भाषण म्हणजे नेमकं काय. ओके, तर भाषण म्हणजे समजून घेत असताना आपल्याला असं लक्षात येईल की खूप साऱ्या लोकांच्या समूहासमोर कोण्या एका व्यक्तीने समोर येऊन काहीतरी एखाद्या विषयावर त्याचे मत मांडणे, विचार मांडणे, भावना व्यक्त करणे किंवा एखाद्या विषयावर मार्गदर्शन करणे, प्रबोधन करणे म्हणजेच काय होय भाषण. एका विशिष्ट विषयावर मत मांडणे म्हणजेच भाषण असं त्याला आपल्याला म्हणता येईल, किंवा त्यालाच आपण एखादा प्रबोधन करणे एखाद्या विशिष्ट विषयावर, त्याला पण आपण भाषण असं म्हणू शकतो. ओके, तर आता भाषणाची गरज नेमकी कशासाठी पडते, भाषण कशासाठी करायचं असते, भाषण केल्याने काय होते, हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर भाषण हे एक नेतृत्वाचं प्रतीक आहे. भाषण करणारा व्यक्ती हा जवळपास कोणत्याही संघटनेचा असेल, संस्थेचा असेल, देशाचा असेल किंवा एखाद्या सामाजिक संघटनेचा असेल किंवा एखाद्या समाजाचा असेल, तो नेतृत्व करण्यासाठी सक्षम असतो. भाषण जर एखाद्या व्यक्तीला करता येत नसेल तर ते कोणत्याही क्षेत्राचं नेतृत्वपद भूषवू शकत नाही. कारण सगळ्यात मोठा हा गुणधर्म नेतृत्वामध्ये असतो की त्याला भाषण करताच आलं पाहिजे. आपल्या विचाराच्या माध्यमातून त्याचे त्याला विचार लोकांपर्यंत पोहोचवता आले पाहिजेत. राजकीय व्यक्ती असेल तर त्याला त्याच्या राज्याच्या किंवा देशाच्या हितासाठी त्याचे विकासाचे प्लॅन काय असतील, त्याच्या भविष्याचा प्लॅन त्याच्याकडे काय असेल, त्याचा राजनैतिक अजेंडा काय असणार आहे, बेरोजगारीवर त्याचे प्रश्न काय असणार आहेत, त्याच्यानंतर गरीब लोकांसाठी त्याला त्याच्या सगळ्या सुखसुविधा मिळण्यासाठी ते काय प्रयत्न करणार हे त्याला त्याच्या भाषणाच्या माध्यमातून सांगायचं असते. राजनैतिक नेत्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तेच आहे की त्याला एक्सप्लेन करून सांगायचं की मी तुमच्यासाठी करणार काय. तर हे आपण फक्त त्या भाषणाच्या माध्यमातून त्याचे मुद्दे मांडू शकतो. आणि जर लोकांना त्याचे मुद्दे त्याच्या भाषणाच्या माध्यमातून जर कळले तर लोकांच्या मनामध्ये त्याच्याविषयी एक संकल्पना उपस्थित होईल, प्रकट होईल, जाणीव जागृती होईल आणि लोक त्याच्याकडं त्याला मतदान करण्यासाठी प्रेरित होऊ शकतात. जर असा व्यक्ती एखादा राजकीय असेल आणि त्याला जर भाषणच करता येत नसेल, त्याला त्याच्या विकासाचे मुद्दे लोकांसमोर मांडता येत नसतील, लोकांच्या काळजापर्यंत त्याच्या बोलण्याच्या माध्यमातून जर पोहोचता येत नसेल तर असा व्यक्ती नंतर नेतृत्व करू शकणार नाही. ह्याची गरज त्यासाठी आहे. कारण आपण पहिल्यापासून ऐकतो की जो बोलतो त्याच्या कवड्या ऐकतात आणि नाही बोलत त्याचे गहू पण विकत नाहीत. म्हणून ह्या ठिकाणी आपल्याला बोलणं आवश्यक आहे. कारण आपण जगामध्ये विचार केला, जर जगाचा विचार जर करायचा असेल तर जगामध्ये सगळ्यात पॉवरफुल व्यक्ती कोण आहे हे जर आपण बघितलं तर जगामध्ये दरवर्षी पॉवरफुल लोकांची यादी जाहीर होत असते. तर त्या लोकांमध्ये आपण नेहमीच बघत असतो की ते बोलणारे असतात. असा एकही व्यक्ती आहे का की तो बोलत नाही, भाषण करत नाही? अशा व्यक्तीचं नाव आपण कधीच ऐकत नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळं बोलणं महत्त्वाचं आहे, कारण जो व्यक्ती समोर येणार आहे त्याला बोलावं लागणार आहे. तर बोलणं म्हणजे काय, समोर येऊन बोलणं म्हणजे भाषण. तर भाषणासाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असणार आहेत हे आपण या ठिकाणी बघायचं आहे. तर पहिला मुद्दा हा आहे की आपण जर समजा भाषण करणार आहोत, आपण राजकीयदृष्ट्या सोडून देऊ, सामाजिकदृष्ट्या सोडून देऊ, जर आपल्याला फक्त थोडक्यामध्ये भाषण शिकायचं असेल कम्युनिकेशन स्किलच्या माध्यमातून आपले मुद्दे लोकांसमोर आपल्याला मांडायचे असतील तर आपल्याला काय करावं लागणार आहे. तर पहिली गोष्ट ही आहे भाषणासाठी की आपण ज्या विषयावर भाषण करणार आहोत त्या विषयाची आपण निवड करणे सगळ्यात महत्त्वाची ही गरज आहे. पहिला पॉईंट कोणता आहे मग, भाषणाची निवड करणे, भाषणाच्या विषयाची निवड करणे, भाषणाचा विषय. ओके, भाषणाच्या विषयाची निवड झाली की आपण ठरवू शकतो की आपल्याला त्या विषयावर काय बोलायचं आहे. जर निवडच झाली नसेल, आपल्याला माहीतच नाही आपल्याला कोणत्या विषयावर लोकांना मार्गदर्शन करायचे, विचार मांडायचे, मत प्रकट करायचे, तर आपण समोर येऊन देखील काय बोलू शकणार नाही. त्यामुळं हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की आपल्याकडं एक विषय असला पाहिजे, त्याची निवड आपण करायची. मग पहिल्यांदा आपण भाषणाचा विषय निवडला आहे. ओके, भाषणाचा विषय निवडल्याच्या नंतर दुसरी गोष्ट ही आहे की आपण ज्या भाषणाच्या विषयाची निवड केली आहे त्याच्या संबंधित आपण खूप सारी माहिती गोळा करायची आहे, माहिती मिळवायची आहे. माहितीचा साठा आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात असला पाहिजे, कारण जर कोणत्याही गोष्टीविषयी आपल्याला जर माहिती असेल तरच आपण लोकांना त्याविषयी आपले विचार सांगू शकू, आपले मत मांडू शकू किंवा प्रबोधन करू शकू, त्याला संबोधित करू शकू. त्याच्यामुळे ही गोष्ट आहे की जो विषय निवडला आहे त्याच्याविषयी आपण संपूर्ण ज्ञान, संपूर्ण माहिती गोळा करणं त्या विषयासंबंधित. ओके, त्याच्यानंतर आपण जी माहिती मिळवलेली आहे, गोळा केलेली आहे, जमा केलेली आहे, त्याची मुद्देसूद मांडणी करणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मुद्देसूद मांडणी करणे, मुद्देसूद मांडणी करणे, मुद्देसूद मांडणी करणे. मुद्देसूद मांडणी यासाठी आहे की आपण जर बोलत असू, समजा एखाद्या नेत्यावर बोलत आहेत आपण, एखाद्या क्रांतिकारकावर बोलत आहे, एखाद्या सामाजिक नेत्यावर बोलत आहेत, आणि असं जर बोलत असताना आपली जर मुद्देसूद मांडणी नसेल, समजा आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलत आहोत आणि आपण त्यांचा जो जीवनक्रम आहे ते क्रमानं सांगणे गरजेचे. म्हणजे आपण भाषणाच्या निवडीसाठी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विषय घेतला आहे, त्याच्यानंतर त्याच्याविषयी आपण सखोल माहिती जमा केलेली, मिळवलेली आहे, त्याच्यानंतर त्याची मांडणी आपण करायची त्या माहितीची. म्हणजे आपला क्रम कशा प्रकारचा असला पाहिजे, पहिली गोष्ट त्यांची पार्श्वभूमी, त्याचे आईवडील यांच्याविषयी आपण माहिती सांगायची, त्याच्यानंतर त्यांचा जन्म सांगायचा आहे, जन्माच्या नंतर त्याचं बालपण सांगायचं आहे, बालपणाच्या नंतर आपण त्यांचा विवाह सांगू शकतो, त्याच्यानंतर बालपणाच्या नंतर या ठिकाणी आपण त्याचा शिक्षणाचा कालखंड जो आहे त्याच्याविषयी डिस्कस करू शकतो, कारण विवाह झाल्याच्या नंतरही त्यांचं शिक्षण चालूच होतं. तर आधी विवाह, नंतर शिक्षण, त्याच्यानंतर त्यांचं सामाजिक कार्य जे आहे त्याच्याविषयी आपण डिस्कस करायचे. ओके, आणि अशा प्रकारचा आपला क्रम असला पाहिजे. त्याच्यानंतर त्यांनी जे काही सामाजिक कार्य केलेलं आहे त्याच्याविषयी आपण डिस्कस करायचं. तर आपल्याकडे असा क्रम असला पाहिजे. ओके, क्रमानं जर बोललो आपण तरच आपलं जे म्हणणं आहे ते लोकांना व्यवस्थितरित्या समजून जाईल. त्यामुळे आपण जी काही माहिती जमा केलेली आहे, मिळवलेली आहे, त्याची आपण क्रमानं मांडणी करायची आहे. ओके, क्रमाने मांडणी करणे. ओके, त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे, क्रमाने मांडणी केल्याच्या नंतर आपल्याकडे आता पहिली गोष्ट ही आहे की आपल्याकडे विषयाची निवड झालेली आहे भाषणासाठी. ओके, भाषणाच्या विषयाची निवड हा आपला पहिला पॉईंट आहे. त्याच्यानंतर माहिती, त्याच्यानंतर मांडणी, त्याच्यानंतर आहे आपण ज्या कार्यक्रमामध्ये बोलणार आहोत. आता साहजिक आहे की आपण कुठेतरी बोलणार आहोत म्हणजे कोणातरी कार्यक्रम अरेंज केलेला आहे आणि तिथं माणसं जमा असणार आहेत, कारण माणसं त्या ठिकाणी जमतात की जिथं काहीतरी ऑर्गनायझेशन आहे, काहीतरी कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तर आपण नंतर बोलत असताना आपण माहिती जमा केलेली आहे, मुद्देसूद मांडणी केली, क्रमानं मांडणी केली, माहिती मिळवली, सखोल आपल्याकडे डाटा आहे. पण त्याच्यानंतर आपण ज्या कार्यक्रमामध्ये बोलणार आहोत, ओके, ज्या कार्यक्रमामध्ये बोलणार आहोत त्या कार्यक्रमाविषयी आपण माहिती जमा करणं ते पण काळाची गरज आहे. कार्यक्रमाविषयी माहिती जमा करणे.
माहिती म्हणजेच आपण ज्या विषयावर बोलणार आहोत त्या विषयासंबंधी बोलत असताना आपण ज्या कार्यक्रमामध्ये बोलणार आहोत त्याच्याविषयी पण आपल्याला माहीत असली पाहिजे. नाहीतर आपण बोलत असताना आपल्याला त्या कार्यक्रमाचा उद्देश माहीत नाही, हेतू माहीत नाही, पार्श्वभूमी माहीत नाही, कार्यक्रम कशासाठी आयोजित करण्यात आलेला आहे हे पण माहीत नाही, तर आपण त्या ठिकाणी विशिष्ट माहिती सांगू शकणार नाहीत आणि आपली माहिती कदाचित चुकू पण शकते. तर आपण भाषण करण्याच्या स्टेजवर जाण्याआधी त्या कार्यक्रमाविषयी आपल्याला संपूर्ण माहिती असणं आवश्यक आहे. म्हणजेच कोणती माहिती? त्या कार्यक्रमाचा उद्देश. आपण ज्या कार्यक्रमामध्ये बोलणार आहोत त्या कार्यक्रमाचा एक उद्देश असणार आहे, काहीतरी लोकांना प्रबोधन करण्यासाठी किंवा सामाजिक जागृती करण्यासाठी. ओके, तर मग त्याचा नेमका उद्देश जाणून घ्यायचा आहे, त्याची पार्श्वभूमी जाणून घ्यायची, त्याच्यानंतर त्या कार्यक्रमाचे आयोजक जे आहेत त्यांच्याविषयी माहिती घ्यायची. हा कार्यक्रम जो आहे तो कोण आयोजित केलेला आहे, एखाद्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेला असू शकतो किंवा एखाद्या संघटनेने आयोजित केला असू शकतो किंवा एखाद्या सामाजिक नेत्यानं तो कार्यक्रम आयोजित केलेला असू शकतो. तर आपण त्या कार्यक्रमाविषयी माहिती करून घ्यायची. कार्यक्रमाची रूपरेषा असेल, उद्देश असेल, पार्श्वभूमी असेल, आयोजक असतील, प्रमुख पाहुणे असतील, अध्यक्ष असतील आणि त्याच्यानंतर हे सगळं माहिती केल्याच्यानंतर आपण ही माहिती आपल्याला त्या ठिकाणी सांगावं लागणार आहे की हा जो कार्यक्रम आहे हा कशासाठी ऑर्गनाईज केलेला आहे, तुम्ही कशासाठी आलेले आहेत, या ठिकाणी आपण त्या विषयावर संबोधित करत आहेत, त्याच्यामुळे आपल्याला हे विषय त्या ठिकाणी महत्त्वाचे असणार आहेत. ओके, हा चौथा पॉईंट आहे. त्याच्यानंतर आता कार्यक्रमाविषयी आपण माहिती जमा केली आहे पूर्ण. आता आपण कुठेपर्यंत आलो? पहिला पॉईंट आहे आपला विषयाची निवड. परत आपण डिस्कस करू विषयाची निवड. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट कोणता आहे? माहिती जमा करणे, विषयासंबंधी माहिती जमा करणे, विषयासंबंधी माहिती जमा करणे किंवा मिळवणे. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट कोणता होता? त्याची मुद्देसूद मांडणी करणे. मांडणी करणे. त्याच्यानंतर चौथा पॉईंट कोणता होता? ज्या कार्यक्रमात बोलणार आहोत त्या कार्यक्रमाविषयी माहिती. त्याच्यानंतरचा पॉईंट कोणता आहे? आपल्या अंगावरती त्या प्रकारे पोशाख असावा, कार्यक्रमाशी संबंधित, कार्यक्रमाला जसा साजेल तशा प्रकारचा पोशाख आपल्या अंगावरती असणं महत्त्वाचं आहे.
पोशाख. ओके, त्याच्यानंतर सहावा पॉईंट आहे. आता आपण भाषणाची सुरुवात करणार आहोत. <clears throat> कोणतरी समजा सूत्रसंचालन करणारा जो व्यक्ती आहे तो आपलं नाव त्या ठिकाणी माईकवरती सुचवल्याच्या नंतर आपण भाषण करण्यासाठी जाणार आहोत. आपल्या अंगावरती विशिष्ट पोशाख आहे. त्याच्यानंतर आपण विषयाची निवड केलेली, विषय माहीत आहे, माहिती जमा केलेली आहे, त्याची मुद्देसूद मांडणी पण केलेली आहे, कार्यक्रमाविषयी आपण संपूर्ण ज्ञान घेतलेलं आहे आणि आता आपण त्या कार्यक्रमामध्ये बोलणार आहोत. आणि कोणतरी आपलं नाव सुचवले की आता यासमोर आपल्यासमोर भाषण करण्यासाठी अशा अशा प्रकारचा विद्यार्थी येणार आहे किंवा भाषण करण्यासाठी आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. आणि आपलं नाव स्वीकारल्याच्या नंतर <clears throat> आपण स्टेजवरती जाणार आहोत. स्टेजवर गेल्याच्या नंतर आपण कशा प्रकारे त्या ठिकाणी तयारी करायची आणि बोलायचं आहे हे आता आपल्याला बघायचं आहे. ओके, तर आता आपण स्टेजवरती आहोत, आपल्यासमोर माईक आहे, आपल्यासमोर लोकांचा समूह आहे आणि आता आपल्याला भाषण स्टार्ट करायचं आहे. आपला विषय ठरलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपण आता भाषणाची सुरुवात करत आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपल्या भाषणाच्या सुरुवातीवर तुमचं भाषण पूर्णपणे डिपेंड आहे. कारण जर भाषणाची सुरुवात जर चांगली झाली तर तुम्ही नंतर जे काही तुमचे पॉईंट आहेत, जे काही विचार आहेत ते व्यवस्थितरित्या चांगल्या प्रकारे मांडू शकता. आणि जर आपल्या भाषणाची सुरुवातच जर चांगली झाली नसेल तर तुम्ही तुमच्या भाषणामध्ये नंतरच्या परिस्थितीमध्ये प्रभाव निर्माण करू शकणार नाहीत. म्हणून तुमचा श्रोत्यांवरती पहिल्याच शब्दामध्ये प्रभाव पडावा अशा प्रकारे आपण प्रभावशाली भाषणाची सुरुवात करायची आहे. ओके, त्याच्यानंतर आता ही गोष्ट ठरलेली आहे की आपल्याला भाषण प्रभावी करायचं आहे. कारण भाषणाच्या दोन प्रकार असतात. एक भाषण हे असते की एक समजा नेता बोलत आहे आणि त्याच्यासमोर खूप सारा क्राऊड जमा आहे, खूप सारी जनता बसलेली आहे, सगळा जो काही परिसर आहे तो लोकांनी भरलेला आहे. ओके, आणि हा जो व्यक्ती आहे याच्यासमोर माईक आहे आणि तो बोलत आहे. ओके, तर भाषणाच्या दोन टाईप सांगत असताना समजा हा एक दुसरा एक व्यक्ती आहे, याच्यासमोर खूप सारा क्राऊड बसलेला आहे, जनता बसलेली आहे आणि असं असताना त्यांना भाषणाची सुरुवात केल्याच्या नंतर ओके, आता हा जो व्यक्ती आहे हा यांना भाषण चालू केलेले आहे. तर याच्या भाषणामध्ये भाषणाच्या दोन टाईप बघत असताना आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की त्या दोन टाईप कोणत्या आहेत. आता समजा या व्यक्तीने भाषण चालू केलेलं आहे आणि भाषण चालू केल्याच्या नंतर आता यानं भाषण चालू केल्याच्या नंतर याचे मुद्दे व्यवस्थित नाहीत, याच्या आवाजामध्ये दम नाही, याचा आवाज मोठा येत नाही, याचं बोलणं समजत नाही लोकांना, मग लोक काय करतील, या भाषणातून उठून जातील. ओके, किंवा याच्या भाषणामध्ये लोक आपसात चर्चा करतील. दुसरी गोष्ट, याच्या भाषणामध्ये टाळ्या पण वाजणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट, याच्या भाषणामध्ये लोक आपसामध्ये कुजबूज करणार नाही, अनौपचारिक संवाद याच्यामध्ये होणार आहे. अशा प्रकारचं भाषण असेल म्हणजेच या ठिकाणी लोक उठून जाणार, म्हणजे इथली जी गर्दी आहे ती कमी होणार. तर या भाषणाला काही अर्थ आहे का? नाही. हे भाषण असं भाषण कामाचं नाही. याच्या विरुद्ध दुसरीकडे जे दुसरा एक व्यक्ती भाषण करताय, याचा आवाज मोठा आहे, सर्व श्रोत्यापर्यंत शेवटच्या लाईनला जे काही व्यक्ती बसले त्यांच्यापर्यंत जात आहे, याचे मुद्दे जे आहेत ते प्रभावशाली आहेत, कामाचे आहेत आणि ह्याच्या भाषणामध्ये आपल्याला टाळ्याचा आवाज काही क्षणानंतर आपल्याला ऐकू येत आहे. दुसरी गोष्ट, याच्या भाषणामध्ये सगळे लोक शांत बसलेले आहेत. आणि तिसरी गोष्ट, याच्या भाषणामध्ये कोणीही उठून जात नाही. अशा प्रकारचं भाषण हा जर व्यक्ती 1 तास बोलला, 2 तास जरी बोलला तरी समोरचे जे काही श्रोतेगण आहेत हे उठून जाणार नाहीत. तर आपल्याला जे भाषण करायचं आहे ते अशा प्रकारे, अशा प्रकारे जर भाषण केलं तर याला काही अर्थ नाही. हे महत्त्वाचं भाषण आहे. तर भाषणाचे असे 2 प्रकार आहेत. तर आपल्याला प्रभावशाली भाषण करण्यासाठी आपण सुरुवात आपली प्रभावशाली झाली पाहिजे, हा आपला पॉईंट आहे. ओके, तर आपल्याला म्हणणं एवढंच आहे की आपल्या भाषणाची जी सुरुवात आहे ती प्रभावशाली झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपण सुरुवात प्रभावशाली कशी करायची आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर बघा, प्रभावशाली भाषण करण्यासाठी पहिला पॉईंट हा आहे की आपण सर्व श्रोत्यापर्यंत आपला आवाज जाईल अशा आवाजामध्ये बोलायचं आहे. म्हणजे आपला आवाज हा मोठा पाहिजे, मोठ्या आवाजामध्ये बोलायचं आहे. ओके, सगळ्या श्रोत्यापर्यंत. कारण आपलं जर म्हणणं शेवटच्या लोकांपर्यंत जर गेलं नाही तर आपलं जे म्हणणं आहे त्याला कळणार नाही, आणि आपलं म्हणणं जर लोकांना कळत नाही तर लोक आपल्याला ऐकणार नाहीत, ते उठून जायला सुरुवात करतील. म्हणजे आपला आवाज या सगळ्या शेवटच्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण मध्यम गतीने बोलणे, बोलत असताना मध्यम गतीने बोलणे. आता आपण जर बोलत असताना फास्ट गतीने बोललो, समजा गडबडीने बोललो तर हे लोकांना कळणार नाही, आणि जर लय स्लो गतीने बोललो आपण तर लोक बोर होऊन जातील. म्हणजे एक तर आपण जास्त स्लो पण बोलायचं नाही आणि जास्त फास्ट पण बोलायचं, एक मध्यम गती असते त्या गतीने आपण बोलायचे. त्याच्यामध्ये प्रसंगानुसार आपल्या आवाजामध्ये चढ उतार असला पाहिजे, चढ उतार. म्हणजे अशा काही गोष्टी असतात की त्या ठिकाणी आपल्याला आपला आवाज वाढवावा लागतो आणि अशा काही गोष्टी असतात ज्या ठिकाणी आपल्याला आपला आवाज कमी करावा लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपण बोलत असताना आपल्या प्रत्येक शब्दाचा उच्चार जो आहे तो स्पष्ट झाला पाहिजे, स्पष्ट असला पाहिजे, स्पष्ट उच्चार.
कारण आपलं जे बोलणं आहे हे लोकांना प्रॉपरली कळालं पाहिजे, मुख्यतः कळलं पाहिजे. म्हणून आपला जो उच्चार आहे तो स्पष्ट असला पाहिजे, आपल्या आवाजामध्ये चढउतार असला पाहिजे, त्याच्यानंतर मध्यम गतीने बोलायचं आहे आणि आवाज मोठा असला पाहिजे. ह्या आपल्या प्रभावशाली भाषणाच्या प्रमुख चार गोष्टी भाषण सुरुवात करत असताना. ओके, मोठ्या आवाजात बोलायचं आहे, मध्यम गतीने बोलायचं आहे, आवाजामध्ये चढ उताराचा उपयोग करायचा आहे आणि उच्चार स्पष्ट करायचा आहे. आता ह्या गोष्टी झुगारून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपला जी सुरुवात आहे ती प्रभावशाली कशा प्रकारे करायची. ओके, कारण आपण नेहमीच ऐकत असतो की first impression is last impression. जर तुमचं सुरुवातीलाच लोकांवर जर प्रभाव पडला तर नंतर तुमचं बोलणं ऐकण्यासाठी लोकांचे जे मन आहे ते एकवटलेले असणार आहेत. लोकांचं मन जे आहे दुसरीकडे जाणारच नाही, तुमच्या शब्दाकडे असणार आहे. मग भाषणाची सुरुवात प्रभावशाली कशी करायची? बघा, आपण लहानपणापासून भाषण करत असतो, काही विद्यार्थी आपल्यासमोर भाषण करायलेले असतात. आपण ठरलेलं असतं की आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे बसलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज मी तुम्हाला या विषयावर मार्गदर्शन करणार आहे. आणि आज आपण या ठिकाणी कशासाठी बसलो आहोत हे तर आपल्या सगळ्यालाच माहीत आहे. हे अशा प्रकारचं आपण बोलायचं नाही, हे नॉर्मल बोलणं झालं आणि हे बोलणं म्हणजे भाषण नाही आहे. ओके, हे म्हणजे आपण रट्टा मारलेलं भाषण असं आपण ऐकणाऱ्या लोकांना निदर्शनात आणून देत असतो, तर हे आपण बोलायचं नाही. आपल्या भाषणाची स्वभाव प्रभावी करायचे आहे तर आपल्याला इतर लोक जे बोलतात त्यांच्यापेक्षा आपल्याला वेगळं बोलायचं आहे. जर वेगळे बोललो तरच लोकांचे जे काही मन आहे ते आपल्याकडे, आपल्या बोलण्याकडे आकर्षित होतील आणि आपण त्याच्यानंतर आपले जे मुद्दे आहेत हे विशिष्ट प्रकारे लोकांना सांगू शकतो, समजावून सांगू शकतो आणि लोक समजून घेण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला प्रतिसाद पण देतील. ओके, तर ह्याच्या समोरचा जो काही पार्ट आहे तो आपण दुसऱ्या लेक्चरमध्ये घेणार आहोत. तर आज आपण इथे थांबू. याच्यानंतर जे आहे भाषणाचा पुढचा प्रकार ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत. ओके, आणि तोपर्यंत thank you.